घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त 16,999 मध्ये. आम्ही देत आहोत 10 वर्ष सर्व्हिसची हमी. कडभा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा 30%, 40 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा 20%, 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर 9322370497, 9307461059.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
आरफळ योजनेचे पाणी अखेर तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात दाखल झाले. तासगावात आज येळावी परिसरात आरफळ योजनेचे पाणी यशस्वीरित्या दाखल झाले आहे. या महत्वाच्या पाण्यासाठी तासगाव कवठेमहांकाळचे लोकप्रिय आमदार रोहित आर. आर. पाटील यांनी विधान भवनात लक्षवेधी भूमिका मांडून सरकारचे लक्ष वेधले होते. त्यानंतर आदरणीय मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कारभार समितीच्या बैठकीतही या योजनेचे पाणी लवकरात लवकर भागात आणण्यासाठी ठाम भूमिका मांडली होती. या पाण्यामुळे संपूर्ण उन्हाळ्यातील शेतीला मोठा आधार मिळणार आहे. हे पाणी टिकून राहावे आणि शेवटच्या शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचावे यासाठी आम्ही सातत्याने कटिबद्ध आहोत. शेतकऱ्यांच्या हितासाठीचा हा प्रयत्न यशस्वी झाल्याचा आनंद वाटतो, असं मत आमदार रोहित आर. आर. पाटील यांनी व्यक्त केले. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.